आजचे आपले प्रमुख अतिथी तालुक्याचे आमदार माननीय किरणजी लहामटे आणि तालुक्यातील सर्व राजकीय सामाजिक कार्यकर्ते, ज्या हुतात्म्यांनी फाशी आणि जन्मठेप या शिक्षा भोगल्या त्यांचे वारसदार आणि माझ्या शाळेतील सर्व मॉडर्न परिवारमधल्या घटक घटकांना, आमदार साहेबांच्या सूचनेप्रमाणे कुणाचाही नामोल्लेख किंवा वेगळा सत्कार न करता आपण हा कार्यक्रम पुढे नेतो आहोत. या कार्यक्रमाच्या संदर्भात आनंद हा आहे की आजचा ऑगस्ट क्रांती दिन आणि आदिवासी दिनाचं औचित्य साधून काहीतरी वेगळा कार्यक्रम करावा असं आमच्या मनामध्ये होतं आणि अनेक वर्षाची अशी इच्छा होते की ज्या आमच्या मॉडर्न हायस्कूलच्या परिसरामध्ये ही घटना घडली त्या घटनेचं स्मारक जरी आज शेलदला असेल, जरी अकोल्याच्या कोल्हार घोटी रस्त्यावर असेल, पण ज्या ठिकाणी ती घटना घडली त्या ठिकाणी त्याचं काहीच नव्हतं आणि म्हणून या ठिकाणी किमान एक अभिवादन फलक आपण तयार करावा अशी आमची कल्पना आम्ही आमच्या सगळ्या शिक्षकांसमोर मांडली. आमचे कला शिक्षक खराटे सर यांनी अतिशय सुंदर त्याची रचना केली आणि तो फलक आज अनावरण करण्यासाठी तालुक्यातले माझ्याबरोबर इतरही राजकीय सामाजिक काम करणारे आमचे सगळे मित्र या ठिकाणी आलेत, याचा मला जास्त आनंद आहे. शाळा ही समाजात गेली पाहिजे आणि समाज हा शाळेत आला पाहिजे असं विनोबा भावेंचं एक प्रसिद्ध वाक्य आहे. तर मला वाटतं की समाज शाळेमध्ये जर यायचा असेल तर समाजाचे जे काही अग्रक्रम आहेत किंवा समाजाचे जे आस्थेचे विषय आहेत त्या विषयांशी शाळेनं जोडून घेतलं पाहिजे. आणि मामलेदार मारणं ही घटना केवळ मॉडर्न हायस्कूलच्या परिसरापुरती मर्यादित नाही, तर ती akole तालुक्याच्या अस्मितेचा भाग आहे, akole तालुक्याच्या स्वाभिमानाचा भाग आहे आणि म्हणून आपण हा कार्यक्रम आज करतो आहोत. मला या ठिकाणी एक विशेष गोष्ट सांगावीशी वाटते की आज आम्ही आमदार किरण लहामटे यांना बोलवलंच आहे, परंतु आमच्या माजी विद्यार्थ्याच्या हस्ते आम्ही आज हा कार्यक्रम करतो आहोत, कारण किरण लहामटे हे आमचे माजी विद्यार्थी आहेत आणि खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे सुद्धा आमचे माजी विद्यार्थी आहेत. म्हणजे या तालुक्याचे सध्याचे आमदार आणि सध्याचे खासदार हे आमचे माजी विद्यार्थी आहेत आणि म्हणून नितीश कुमार ज्याप्रमाणे केंद्र सरकारला बिहार राज्याला स्वतंत्र दर्जा मागतायत त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारने या शाळेला एक विशेष दर्जा दिला पाहिजे, कारण खासदार आणि आमदार दोन सभागृहात आमची दोन माणसं असल्यामुळे आमच्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे असं मला गमतीने म्हणावं असं वाटतं. ही घटना मला क्रांतिकारक यासाठी वाटते की ज्या मामलेदाराला मारलं तो आजच्या लोकशाहीतला मामलेदार नव्हता, तर तो ब्रिटिश काळातला जुलमी मामलेदार होता.
आणि ब्रिटिश काळातलं कधीही सूर्य मावळला जात नाही असं ब्रिटिश साम्राज्य त्या मामलेदाराच्या पाठीमागं उभं होतं. त्या काळामध्ये मामलेदार किंवा जिल्हाधिकारी यांची दहशत काय होती हे जुन्या काळातल्या पुस्तकांमधून आपल्या वाचल्या आल्यानंतर मग याची रेंज आपल्या या घटनेची लक्षात येते. मी मागे एकदा सांगितलं की गडचिरोलीमध्ये मध्यंतरी एकदा काही वर्षापूर्वी कलेक्टर आल्यानंतर एका आदिवासीनं त्याच्या अंगाला हात लावून पाहून तो पळाला होता. तर अभय बंगांनी त्याला विचारलं की तू का बरं अंगाला हात लावला, तर तो म्हणे, हे माणसं असतात की नाही हे मला पाहायचं होतं. म्हणजे आमदार किंवा खासदार यांच्यापेक्षा सुद्धा या अधिकाऱ्यांची जी दहशत होती ती दहशत आजही आदिवासींमध्ये आहे. एका आदिवासीला एका ग्रामसेवकानं कोंबडं मागितल्यानंतर त्याला जेव्हा विचारलं की तू का कोंबडं दिलं, म्हणे अधिकाऱ्यांना कोंबडं द्यायचं नाही तर कुणाला द्यायचं. म्हणजे अधिकाऱ्यांची जी दहशत आहे ती आदिवासींमध्ये ग्रामीण भागामध्ये इतकी प्रचंड होती. आणि शंभर वर्षापूर्वी तेव्हा ते निरक्षर लोकांना प्रचंड दहशत होती. आणि अशा काळामध्ये केवळ मामलेदार त्या ठिकाणी गे जा जाळून मारणं हे प्रचंड मोठं धाडस होतं. म्हणजे मी चंद्रपूर गडचिरोली भागामध्ये शिक्षण विभागाच्या निमित्ताने गेलेलो आहे. तर आम्ही गाडीतून चालताना एखादा आदिवासी जर समोरून येत असेल तर तरी तो असं दोन हात जोडून नमस्कार करायचा की न जाणो गाडीत साहेब असतं तर काय होईल आपलं. तर ही जी एक अनामिक भीती सामान्य माणसाच्या मनामध्ये या अधिकाऱ्यांच्याबद्दलची असते, तर शंभर वर्षापूर्वी हे धाडस या तालुक्यातल्या जनतेने दाखवणं याच्यामध्ये त्या स्केलवर आपण ते बघितलं पाहिजे असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट अशी की या तालुक्याचा परवा दिवशी मी अजित नवलेंशी पण बोलत होतो की या तालुक्यामध्ये आज जे धाडस आलेलं आहे की आमच्या अजित नवले मुख्यमंत्र्यांच्या मिटिंगमधून उठून येतात किंवा आमचे राजकीय पक्षांमधले आमचे सगळे कार्यकर्ते असतील तरी वरिष्ठांची लाचारी हा आमच्या स्वभावातच भाग नाही तालुक्यातल्या, की ते वरिष्ठांना सुनावण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आमच्या सावंतसाहेबांनी चाक फिरवण्यापासून सगळे जे आंदोलनं केली तर सत्तेची भीतीच या तालुक्याला वाटत नाही आणि त्याचं जे मूळ आहे ते या घटनेमध्ये आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नव्या पिढीनं हा इतिहास विसरता कामा नये, म्हणून ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. पुणे शहरामध्ये अनेक ठिकाणी नील फलक लावलेले असतात की या ठिकाणी दत्तो वामन पोद्दार राहत होते, या ठिकाणी साहित्यिक राहत होते. तर ती कल्पना अशी असते की इतिहासाचं विस्मरण नाही झालं पाहिजे. आज या घटनेला साधारणपणे आज शंभर वर्ष उलटून गेलेली आहेत आणि म्हणून नव्या पिढीला किमान या ठिकाणी असं घडलं होतं, आमच्या विद्यार्थ्यांनाही ती घटना माहीत नाही आणि म्हणून ती त्या घटनेच्या ती घटना निमित्त आहे. पण इथून पुढे सुद्धा akole तालुक्याच्या स्वाभिमानाला जो जो धक्का लावेल किंबहुना जो जो आमच्यावर अन्याय अत्याचार करेल त्याच्या विरुद्ध ठीक आहे, आम्ही त्या काळात कायद्याचं राज्य नव्हतं म्हणून त्या लोकांनी कायदा हातात घेतला, आज आम्ही कायदा हातात घेणार नाही. मला एक जणाने असं विचारलं की तुम्ही हिंसेचं उदात्तीकरण होत नाही का, पुस्तकी प्रश्न विचारला. तर मी त्याला म्हटलं की या घटना अशा गणितासारख्या मोजता येत नाहीत. त्या मामलेदाराने जर त्या मोर्चाला सामोरं येऊन जर माफी मागितली असती तर माझ्या तालुक्यातल्या लोकांनी त्याला नक्कीच माफ केलं असतं. पण त्यानं मुद्दामपणे गोळी चालून आमच्या शैलजच्या एका तरुणाचा तरुणाला मारल्यामुळं मग मात्र जमाव चिडला. तर प्रश्न त्या हिंसावजा केली तरीसुद्धा तो जो उद्रेक आहे, तो जो एक स्वाभिमान दाखवण्याची गोष्ट आहे आणि तुम्ही किती निडर असाल तरीसुद्धा आमच्या स्वाभिमानाला किंवा आमच्या अस्मितांना धक्का लावला तर हा तालुका सहन करणार नाही. आणि म्हणून आदिवासी दिनाचं औचित्य साधून आपण हा कार्यक्रम करतो. त्याचं कारण याच्यामध्ये ज्यांना फाशी झाली ते माळी कुटुंबातले जे घटक आहेत ते आदिवासी होते आणि धुमाळ ज्यांना फाशी झाली ते बहुजन समाजातले होते. तर बहुजन समाज, आदिवासी समाज याच्यातलं एकत्वाचं हे वेगळं आंदोलन आहे आणि म्हणून सुद्धा या आंदोलनाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. तर त्या अर्थाने या कार्यक्रमामध्ये मी सगळ्यांचं स्वागत करतो. सर्वजण तालुक्यातले सर्व जाणते कार्यकर्ते या ठिकाणी आले. आमदार साहेबांनी आज आदिवासी दिनाचे अनेक कार्यक्रम असताना वेळ दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.